14 वर्षीय मुलीच्या अपहरणाचा प्लॅन, आरोपींनी पोलीस नाकाबंदीही तोडली, जीवाची पर्वा न करता पाठलाग, गाडीचा टायर फुटला अन् अपहरणाचा डाव फसला. अल्पवयीन मुलीच्या अपहरणाचा थरार, जमावानं सिनेस्टाईल पाठलाग करत पकडली गाडी, अपहरणकर्ते बेदम चोपले. बुलढाणा जिल्ह्यातील मलकापुरातून अपहरण झालेल्या एका 14 वर्षीय शाळकरी मुलीची पोलीस आणि नागरिकांनी जीवाची पर्वा न करता पाठलाग करून सुटका केली. मलकापूरपासून मातोळ्यापर्यंत नागरिकांनी 28 किलोमीटरपर्यंत पाठलाग केला, तर मोताळा फाट्यावर नाकाबंदी तोडून कारने आरोपी फरार झाल्याने पोलिसांनी सिनेस्टाईल पाठलाग केला. आरोपींनी कच्च्या रस्त्याने वाहन टाकल्याने टायर फुटले आणि आरोपींचा अपहरणाचा कट उधळला गेला. दरम्यान संतप्त जमावाने बेदम चोप देत कार पेटवून दिली. सय्यद शाकीर सय्यद वहाब वयवर्ष 20, इम्रान शिकलोद्दीन सिद्दीकी वयवर्ष 20 व उबेद अहमदउल्ला पठाण वयवर्ष 19 अशी अटक केलेल्या आरोपींची नावे असून तिघेही बीड जिल्ह्यातील माजलगावचे रहिवासी आहेत. मुलींच्या वडिलांनी दिलेल्या फिर्यादीवरून मलकापूर शहर पोलिसांनी तिन्ही आरोपींविरुद्ध भारतीय न्याय संहिता 2023चे कलम 137(2), 3, 5, 74 सहकलम 8, 12 पोस्को अंतर्गत गुन्हे दाखल केले. मलकापुरातील छोटा बाजारातील रहिवाशी असलेली विद्यार्थिनी मैत्रिणीसोबत शाळेत जात होती. सकाळी 8 ते 8:30च्या सुमारास कारमधून उतरलेल्या तिघांनी मुलीस वाहनात कोंबलं. ही घटना काही लोकांनी पाहताच कारचा दुचाकींनी पाठलाग सुरू केला. तसेच काहींनी बोराखेडी पोलिसांना सांगितलं. बोराखेडी पोलिसांनी नाकाबंदी केली. मोताळा फाट्याजवळ अडविण्यासाठी लावलेल्या गाड्या उडवून आरोपी पसार झाले. त्याचवेळी पोलिसांनी पाठलाग सुरू केला. पोलीस आणि नागरिकांनी सतर्कता बाळगल्याने आरोपींचा मुलीच्या अपहरणाचा कट उधळला गेला. गुन्हा मलकापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडल्याने पोलीस बंदोबस्तात आरोपींना मलकापूरला नेण्यात आले. तत्पूर्वी बोराखेडी पोलीस ठाण्यासमोर तसेच बेशुद्ध पडलेल्या मुलीस उपचारासाठी नेलेल्या मोताळ्यातील रुग्णालयासमोरही शेकडोंचा जमाव जमला होता. अतिरिक्त पोलीस कुमक बोलवावी लागली, तर बोराखेडी पोलीस ठाण्याचे गेटही पोलिसांना बंद करावे लागले होते. आरोपींनी वाहन कच्च्या रस्त्याने टाकल्याने टायर फुटले. जीव वाचवत आरोपी शेतात पळत असतानाच नागरिकांनी पकडून चांगलेच बदडले. जमाव आक्रमक झाल्याचे पाहून पोलिसांनी आरोपींची सुटका करीत बोराखेडी पोलीस ठाण्यात नेले. आरोपींना चोप देतानाचे व्हिडिओ व्हायरल झाले आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Motala, Malkapur, Buldhana.